गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रत्येकाच्या घरी वाजत गाजत गणरायाचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला देखील तुमचं बाप्पा ठाणे लाईव्ह वर दाखवायचा असेल तर तुम्ही देखील आम्हाला संपर्क करू शकता. गणेशोत्सवाच्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील सुनील वैती कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर एक्सक्लुझिव्ह, इनोव्हेटिव्ह आणि सुंदर असा देखावा यांनी साकार केला आहे, तो म्हणजे एम टू एम फेरीज. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनोखा असा देखावा आहे, अनोखा असा बाप्पाला विराजमान केला आहे. आपण जर पाहतोय गणेशोत्सवामध्ये प्रामुख्याचा आकर्षक बिंदू असतो तो म्हणजे देखावा. वेगवेगळे देखावे पाहायला मिळतात आपल्याला. त्याच पार्श्वभूमीवर सुनील वैती या कुटुंबाचा देखावा जर आपण पाहिलात तर इनोव्हेटिव्ह देखावा या ठिकाणी त्यांनी साकार केलेला आहे. नक्की कसा हा देखावा तयार झाला, आपल्यासोबत संपूर्ण कुटुंबीय सदस्य जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, कशी आयडिया सुचली, कसा हा देखावा तयार झालाय?
अं, माझं गाव अलिबाग आहे आणि नुकतंच दोन वर्षापूर्वी मी घर बांधलं तिथे आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की आपण गणपतीला काहीतरी एक वेगळं असं करून दाखवावं डेकोरेशन म्हणून. ते यावर्षी ते उभारलेलं आहे. आणि सुरुवात जेव्हा झाली आमची अलिबागला जायची तेव्हा मग आम्ही रोरोनीच जायचो प्रत्येक वेळेला. आणि मग त्याच्यामुळे ते एक डोक्यात कुठे जरी होतं की आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा एक वर्ष आपण रोरोचे हे करूया म्हणून, ते या वर्षी ते सगळं साकार झालंय
यंदाची वारी रोरोची सफारी बाप्पासाठी साकार केली.
बाप्पासाठी. हो.
नक्कीच आपण पाहतोय सुंदर आणि अनोखा असा देखावा यावेळी यांनी साकार केलेला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, किती दिवस लागले हा देखावा तयार करायला आणि याची खासियत काय?
जवळजवळ तीन आठवडे लागले हे सगळं साकार करायला. ह्याच्यामध्ये खूप विविध प्रकारचे म्हणजे असं इन डिटेल दाखवलेलं आहे, जसे की तिथे खूप सा आपलं हे दोन इकडचे डेक असतात तर ते दाखवलेले आहेत. इकडे इथे आतमध्ये गाड्या राहू शकतात, की आपण फोर व्हीलर वगैरे हे सर्व घेऊन जाऊ शकतो, याच्यामधनं ट्रॅव्हल करू शकतो. असे इथे आतमध्ये खाली बघाल तर इथे हा हा एसीचा डेक आहे खालती, हा फर्स्ट डेक बोलतो आपण खालती, आणि हा सेकंड डेक आहे जिकडनं एकदम मस्त अप्रतिम व्ह्यू मिळतो समुद्राचा. आणि हा आम्ही इकडे कसं एक डोर रेडी केलेला आहे जो ह्याचा ओपन आणि क्लोज होतो, जसा ॲक्च्युअल एम टू एममध्ये त्यांनी दाख आहे करू. आणि ह्याच्यामध्ये खूप म्हणजे जवळजवळ दीडशे गाड्या मावू शकतात आणि टू व्हीलर्स वगैरे सर्व प्रकारची सोय या लोकांनी केलेली आहे एम टू एममध्ये.
हे सगळं कशापासून तयार केलंय सर?
हे स्टार आपलं सनबोर्ड यूज केलेलं आहे ह्याच्यामध्ये, आणि जे रेलिंग दिसत आहे ते आपण त्यासाठी स्ट्रॉ यूज केलेले आहेत.
कागदाचे स्ट्रॉ येतात.
कागदाचे स्ट्रॉ.
नक्कीच पर्यावरणपूरक असा या ठिकाणी देखावा यांनी साकार केलेला आहे. एम टू एम फेरीज ज्या प्रकारे ॲक्च्युअल ज्या प्रकारे ती बांधली गेली आहे तसाच अगदी या ठिकाणी आपण जर पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टीपासून इथे डिटेलिंग आहे. मग ते कार पार्किंग असू द्या, सगळ्यात छोट्या गोष्टी या फेरीजमध्ये साकारलेल्या पाहायला मिळतात आणि त्यामध्ये सुंदर असा गणराया विराजमान झालेला पाहायला मिळतोय. सर, मूर्तीबद्दल काय सांगाल? मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे?
मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे इतके आता हे आमचं अठ्ठावन्नावं वर्ष आहे गणपतीचं आणि गेले पाच वर्षापासून मी शाडूचीच मूर्ती आणतोय आमच्या घरात मध्ये स्थापना करतोय म्हणजे गणपतीची.
देखाव्यामध्ये वेगवेगळं वेगळं पण असतं का? गेल्या वर्षी काय होतं आणि यंदाची ही थीम तुम्हाला कशी सुचली?
दरवर्षी मी वेगवेगळं डेकोरेशन करत असतो. यावर्षी म्हणजे ते आता सांगितलं आधी सांगितल्याप्रमाणे मी अलिबागला मी घर बांधलं तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की कुठेतरी आपण हे रोरोचं हे करूया म्हणून, ते यावर्षी साकार झालेलं आहे माझं स्वप्न.
तर पुढल्या वर्षी काय थीम असणार आहे त्याची काही कल्पना तयार केली का?
त्याचे अजून काही हे केलेले नाहीये, फक्त साठावा वर्ष मी आता समोर डोळ्यासमोर लक्ष केलेलं आहे. दोन वर्षांनी साठ वर्ष पूर्ण होतील आमच्या गणपतीला, त्या काहीतरी एक हटके करायचा असा विचार आहे, पण अजून त्याच्यावरती काही हे नाही केलं.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा देखावा यांनी साकार केलेला आहे. आपल्यासोबत कुटुंबातील सदस्य, काय सांगाल, गणराया आपल्या घरी विराजमान झाला आहे, नैवेद्य कशा प्रकारचा असतो, गणरायासाठी पूजा अर्चना कशा प्रकारे असते?
नैवेद्य आम्ही पहिल्या दिवशी तर उकडीचे मोदक असतात आणि शेवटच्या दिवशी उकडीचे मोदक असतात आणि मध्ये चार पाच दिवस जे असतात ते रोज वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य असतो. कधी खीर असते, पुरणपोळी असते, गुलाबजाम असतो, श्रीखंड पुरी असं असतं वेगवेगळं.
श्रीखंड, पुरणपोळी.
आणि पूजा तर आमची गुरुजी येतात आणि पूजा करून जातात. तर ते एकदम आमचे पूर्वीपासून आहेत, एक वीस एक वर्ष, वीस पंचवीस वर्ष तेच गुरुजी येतात, तेच पूजा करतात आणि आम्हाला खूप प्रसन्न वाटतं ते. आणि पहाटेच आम्ही पूजा करून घेतो, सकाळी सकाळीच.
बाप्पा घरी विराजमान झाला आहे, देखावा तयार करण्यासाठी सर्वच कुटुंबियांनी साथ दिली, तर काय भावना आहे, कसा साकार केला?
अ, दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन आम्ही करतो. तर मग अ, दरवर्षी एक वेगळाच उत्साह असतो. गणपती येणार, गणपती येणार आणि ते पाच दिवस कसे जातात अजिबात समजत नाही. तर हा असतो एक वेगळाच उत्साह येतो. सगळेजण घरी येतात गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर हो असतो.
बरेच नातेवाईक.
खूप मजा असते.
काय सांगाल, काय भावना आहेत? गणराया आपल्या घरी विराजमान झाला आहे, कशा प्रकारची लगबग असते, काय भावना आहे?
खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. पाहुण्यांची वर्दळ चालू असते. प्रत्येक आपल्या ऑफिसमधनं जसा वेळ भेटेल तसा येतोय, दर्शन घेतोय. आणि यावेळी जरा वेगळं डेकोरेशन असल्यामुळे जरा सगळ्यांना उत्सुकता आहे बघण्याची. खूप साऱ्या लोकांना ॲक्च्युली माहीत नव्हतं की रोरो काय असते, ते त्यांना आता ते तेही कळलं आहे की रोरो म्हणजे काय, कसं जायचं आहे वगैरे असं आहे.
नक्कीच आपल्या देखाव्यातनं ते साकार पण झालेलं आहे. आपण पाहतोय ठाण्यातील सुनील वैती कुटुंबियांचा बाप्पा कशा प्रकारे सजला आहे, धजला आहे, अनोख्या पद्धतीचा हा देखावा आहे. एम टू एम फेरीज या ठिकाणी यांनी साकार केलेली आहे आणि त्यामध्ये सुंदर असा गणराया विराजमान झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane live.
Ganpati Bappa Morya.